नमस्कार. गर्भधारणेचा काळ म्हणजे आई आणि बाळासाठी एक पवित्र प्रवास. या प्रवासात मदतीला येतात सौम्य पण प्रभावी योगासनं. बऱ्याच वेळा गर्भिणीला प्रश्न पडतो की आसनं कोणती करावीत, कोणती करू नयेत. पण हे बद्धकोणासन जे आहे ते खूप उपयोगाचं आसन आहे. नॉर्मल डिलिव्हरी होण्याची तयारी करण्यासाठी हे आसन उपयोगाचं ठरतं. पेल्विक एरिया याने मोकळा होतो. त्यानंतर मार्जारी आसन, त्यालाच कॅट काऊ पोज असं म्हणतात. बऱ्याच गर्भिणींना पाठदुखीचा आणि कंबरदुखीचा त्रास खूप असतो, तो या आसनामुळे निश्चितच कमी होतो, हे मी माझ्याकडे येणाऱ्या Garbha sanskar महिलांच्या अनुभवावरून सांगू शकते. त्यानंतर गर्भिणींना आणखी करता येईल ते म्हणजे डीप ब्रिदिंग आणि सोबतच शवासन. यामुळे काय होणार आहे, मनाला शांतता मिळणार आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर निश्चितच तुमची डिलिव्हरी चांगली होणार आहे, बाळपण बुद्धिमान असं जन्माला येणार आहे. प्रत्येक श्वासामध्ये मातृत्वाची अनुभूती घ्या आणि डॉक्टर आणि प्रशिक्षित योगतज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच योग करा आणि फॉलो करा हे Healthy life YouTube channel रोजच्या Garbha sanskar आणि योगासाठी. धन्यवाद.